मंडळी, राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,000 रुपये, 5,000 रुपये, 7,000 रुपये अशा पद्धतीच्या अनुदानाची रक्कम वाटप झाली होती. आता हे पैसे कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप झाले होते हे आपण पाहिलेलंच आहे, परंतु तरी एकदा आपण त्या जिल्ह्याची माहिती घेणार आहोत. आणि आजपासून परत हिंगोलीसह इतर जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम, त्याचबरोबर जे काही पेरणीसाठी अनुदान असेल त्याचं वाटप सुरू झालेलं आहे. किती पैसे आपल्या खात्यावरती जमा होत आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. म्हणजे राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले. तलाठी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,000 रुपये, 7,000 रुपये अशा पद्धतीचं अनुदान जमा झालं होतं. आणि अखेर आजपासून हिंगोलीसह इतर जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदानाची रक्कम जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता पहिला जिल्हा आहे लातूर, त्याचबरोबर परभणी आहे, हिंगोली आहे, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर जिल्हा, कोल्हापूर, नाशिक, धुळे आणि त्यानंतर नंदुरबार, जळगाव, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, भंडारा, नागपूर, वर्धा, गोंदिया असे जे काही गडचिरोली या जिल्ह्यात जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यानंतर तलाठी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून जे काही शेती पिकाचे पंचनामे झाले आणि राज्य सरकारच्या माध्यमातून 18,500 प्रमाणे आपल्याला अनुदान मिळेल अशी माहिती देण्यात आली होती आणि त्याप्रमाणे हे पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले होते. आणि आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर परत एकदा अनुदानाची रक्कम जमा होण्याकरता सुरुवात झाली आहे. म्हणजे जे काही 18,500 प्रमाणे आपल्याला पैसे मिळतील अशी माहिती देण्यात आली होती आणि ते पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झाली. मी यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की आपल्याला 18,500 प्रमाणे मिळणार नाहीत, 10 ते 12,000 रुपये आपल्याला प्रति हेक्टरी अनुदानाची रक्कम मिळेल अशी माहिती दिली होती आणि त्याच पद्धतीने आता हे पैसे वाटप होण्याकरता सुरुवात झालेले आहे. आपल्या खात्यावरती हे पैसे जमा झालेले, आपलं जे काही डीबीटी प्रणालीच्या माध्यमातून, अग्रिस्टेकच्या माध्यमातून जे काही आपलं खातं दिलेलं होतं आणि यापूर्वी जे काही आपल्याला 6,000 रुपये, 7,000 रुपये अनुदानाची रक्कम जमा झाली होती, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही म्हणसाल माझ्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाही. आज, उद्या आणि परवा या 2 ते 3 दिवसात हे जे काही पैसे असतील ते सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. आता पहिले सुरुवातीला सांगितलं जात होतं हिंगोली तालुका आपल्या वगळण्यात आलेला आहे, त्याचबरोबर सेनगाव तालुका सुद्धा वगळण्यात आलेला आहे अशा पद्धतीची माहिती होती. परंतु ते तालुका न वगळता जे काही शेतकरी पात्र होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले आहे. आजपासून त्याचं वितरण सुरू झालेले आहे. इतर जिल्ह्यातील जर आपण असाल जे काही 31 जिल्हे पात्र केले होते अशा सर्व तालुक्यातील आणि सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर या अनुदानाची रक्कम जमा होण्याकरता सुरुवात झाली आहे. आज, उद्या आणि परवा या 3 दिवसात हे पैसे पूर्णपणे आपल्या खात्यावरती जमा केले जाणार आहे, असे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. त्याचबरोबर जे काही अनुदानाचं रक्कम असेल, पेरणीचं अनुदान, त्याची देखील आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.